नमस्कार. आजच्या व्हिडिओमध्ये आपण नवीन बचत गटाच्या बचत तपशील, पत्ता आणि हवामान तपशील टॅबबद्दल जाणून घेऊ. चला सेव्हिंग डिटेल्सकडे जाऊया. येथे सर्वप्रथम तुम्हाला मीटिंग फ्रिक्वेन्सी निवडावी लागेल. बचत गटांच्या बैठकीची वारंवारता किती असेल? जर आमचा दिवस साप्ताहिक असेल तर आम्ही साप्ताहिक निवडू आणि त्यानंतर आम्हाला बैठकीचा दिवस निवडावा लागेल. अनिवार्य बचत वारंवारता. तुमची बचत आठवड्याला असेल की मासिक? तुम्ही येथे निवड कराल. साप्ताहिक निवडले आहे. प्रति सदस्य अनिवार्य बचत रक्कम. येथे तुम्हाला सदस्याने किती बचत करावी हे निवडावे लागेल. तुम्हाला एक नोंद करावी लागेल. सक्तीच्या बचत व्याजदर. येथे आपण बचत व्याजदराबद्दल बोलत आहोत. आम्ही बचतीवर व्याज देत नाही आणि व्याज घेत नाही. म्हणूनच आपल्याला येथे शून्य प्रविष्ट करावे लागेल, कारण आपण कर्ज देण्यावर व्याज लावतो, बचत घेण्यावर किंवा देण्यावर नाही. त्यानंतर ऐच्छिक बचत होते. हो किंवा नाही, दोन पर्याय आहेत. जर बचत सक्तीच्या बचतीपेक्षा वेगळी असेल तर तुम्ही हो निवडू शकता. जर तुमच्या बचत गटात ऐच्छिक बचत नसेल तर तुम्ही नाही वर क्लिक करू शकता आणि ती बाजूला ठेवू शकता. आपण तपशील जतन करू. आपण पुढच्या पानावर आलो आहोत. पुढील पान पत्ते आहे. आपल्याला येथे आपल्या बचत गटाचा पत्ता द्यावा लागेल. सर्वप्रथम आपल्याला आपला पिन प्रविष्ट करावा लागेल. आमचा पिन कोणताही असो, आम्ही तो एंटर करू. बचत गटाचा पत्ता कुठे आहे? तुम्ही जवळपास जे काही आहे ते टाईप करू शकता. उदाहरणार्थ, शिवमंदिर जवळ. राम स्वयंसेवा गट शिव मंदिराजवळ बांधला आहे, म्हणूनच मी ते टाईप केले. येथे ग्रामपंचायत निवडावी लागते. गाव निवडावे लागेल. जर तुमच्याकडे एकापेक्षा जास्त पंचायती असतील तर काळजीपूर्वक निवडा आणि गाव काळजीपूर्वक निवडा. बचत करण्यापूर्वी योग्य जीपी आणि गाव निवडा. चला तपशील सेव्ह करूया. पुढील टॅबमध्ये अधिक तपशील आहेत. येथे सर्वप्रथम बुककीपरची ओळख. तुमच्याकडे तीन पर्याय आहेत: हो, अंतर्गत, बाह्य आणि नाही. हो, इंटरनल म्हणजे तुमच्या बचत गटातील एक सदस्य बुककीपर आहे. त्यानंतर तुम्ही सदस्याचे नाव निवडू शकाल. पण तुम्ही आताच नाव निवडू शकणार नाही, कारण आम्ही अद्याप या नवीन बचत गटात कोणताही सदस्य जोडलेला नाही. धन्यवाद.